ओम नमो आदेश. नमस्कार माझ्या गुरु बंधूंनी आणि भगिनींनो. तर मी प्रथमच अशोकबाबा नाडे, गुरुवर्य अशोकबाबा नाडे यांच्या प्रथमच निवासस्थानी आलो आहे. तर मला काही प्रश्न बाबांना विचारायचा आहे. तर ही धुनी, तावीज आणि भस्म या सेवेबद्दल मला बाबांना थोडी माहिती विचारायची आहे. तर पुढची माहिती बाबा देतील.
नमस्कार, श्री द्राण बिंज. आज प्रथमच शिवराजजी यांनी मला धुनीबद्दल, तावीजबद्दल छानच खूप प्रश्न केलेला आहे. तरी जी ही नाथपंथांसाठी ही सेवा आहे, प्रत्येक भक्ताला याचा लाभ घेण्यात यावा. आणि तसेच ज्या मनुष्याला गुरु नाही किंवा त्याला सेवा करता येत नाही, तर त्याने अशा प्रकारे मध्ये चैतन्य धुनी आपल्या घरामध्ये लावून त्याचा उद्धार करावा. जती कानिफनाथांची आपल्या समोरच तावीज आहे, अग्निज्योत आहे, त्रिशूल आहे आणि भस्म आहे. तर मित्रांनो आणि बांधवांनो, की फारच लोक कमी आहे की असा प्रश्न करणारे ज्ञान आणि बुद्धीचे हे प्रश्न आहेत. आणि ह्या प्रश्नाच्या मागचं कारण असं आहे की ही सर्वांना सेवा कळावी. तर जे कोणी आपल्या घरामध्ये सेवाधारी असं नाथांविषयी काय त्यांना माहिती नसेल, तर त्यांनी हे विभूती संबोध, अग्निज्योत आणि हे तावीज करावे. हे घरात ठेवण्यामुळं आपल्या घरातील सगळं मागचं व्याधी, भय, मनशा, चिंतन, भूत, बाधा, राहू, केतू, पितृदोष हे सर्व भस्म होतात. तर त्याच्यासाठी मित्रांनो, बांधवांनो आणि नाथ भक्तांनो, ह्याचा एक मंत्र आहे. ओम क्लीम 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 ब्रह्म सत्यस्य सत्य करणे भी चैतन्य जती कानिफनाथाय नमो. ओम नमो आदेश. मैं अशोक एक नाथपंथी.